नमस्कार. आज दिनांक 15 जानेवारी 2025. माझं नाव आहे श्रीमती सय्यद मॅडम. आज आमच्या लक्ष्मीबाई विठ्ठलराव दुराफे या विद्यालयामध्ये इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेला सामोरे जाताना तसेच 10वीनंतर काय करिअर गायडन्स मार्गदर्शन करण्यासाठी माननीय श्री विजय कचरे सर यांनी अत्यंत छान आणि सुंदर असं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केलं आहे. 10वीनंतर जी वेगवेगळी विद्यार्थ्यांसाठी क्षेत्रे त्या संदर्भातील अतिशय छान अशी माहिती, मुद्देसूरपणे माहिती सरांनी विद्यार्थ्यांना दिलेली आहे. भविष्य काळामध्ये निश्चितपणे विद्यार्थ्यांसाठी करिअर क्षेत्र निवडताना सरांचं लेक्चर महत्त्वाचं आणि प्रेरणादायी असं अशा पद्धतीचं झालेलं आहे. 10वीनंतर आर्ट्सला गेल्यानंतर कोणत्या संधी आहेत, कॉमर्स साईडला गेल्यानंतर कोणकोणत्या संधी आहेत आणि सायन्स साईडला गेल्यानंतर कोणकोणत्या क्षेत्रात आपण जाऊ शकतो. जसं इंजिनिअरिंगसाठी कोणकोणत्या CET, JEE exams अशा पद्धतीच्या परीक्षा किंवा मेडिकल साईडला जाण्यासाठी कोणत्या नीट एक्झाम, वेगवेगळ्या एक्झाम्स, त्यांचे सेंटर, व्यवसायाच्या संधी, नोकरीच्या संधी याविषयी अतिशय उत्तम मार्गदर्शन सरांनी आज दिलेलं आहे. त्यांचा आवाज, त्यांचं बोलणं स्पष्ट आणि प्रभावी होतं. एकंदरीत सरांची व्याख्यान अतिशय उत्तम आणि खूपच छान पद्धतीची झाली आहे. सरांनी आपल्या वेळात वेळ काढून आपल्या शाळेला भेट दिली आणि आमच्या शाळेच्या 10वीच्या विद्यार्थ्यांना करिअर गायडन्स मार्गदर्शन केलं आहे. मुलांना अतिशय खूप छान वाटलेलं आहे, त्यांना आनंद झाला आहे आणि त्यांनी पण आपलं मत, विद्यार्थ्यांनी आपलं मत आमच्यासमोर हे अशा पद्धतीने मांडलेलं आहे. आणि आज आम्हाला खूपच आनंद झालेला आहे की सरांनी आमच्या शाळेला भेट दिली आहे आणि त्यासाठी सरांचं खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव साक्षी बाबा सकाटे. श्रीमती लक्ष्मीबाई विठ्ठलराव दुराफे विद्यालयात शिकत असून मी आता 10वीमध्ये शिकते. आज शाळेमध्ये सरांनी आम्हाला करिअरबद्दल गायडन्स केलं. फर्स्ट त्यांनी सांगितलं आम्हाला की तुम्ही आता जस्ट 10वीच्या परीक्षा देणार आहात, तर त्या 10वीच्या परीक्षेमध्ये कोणती तयारी करावी त्या परीक्षा देण्यासाठी आणि त्या झाल्यानंतर अजून काय करावं. तर ते सांगत असताना सरांनी सांगितलं की फर्स्ट तर तुम्ही आता जो काही अभ्यास करत आहात त्याचा व्यवस्थित अभ्यास करा आणि बोर्ड पेपर देत असताना तुम्ही जो पेपर झाला आहे त्याच्यावरती पुन्हा न विचार करता उद्या दुसरा कोणता पेपर आहे त्याची तयारी करा, म्हणजे तुम्हाला टेन्शन येणार नाही आणि तो पेपर सोडवताना पण ताण येणार नाही. त्यानंतर सरांनी सांगितलं करिअरबद्दल. 10वीची परीक्षा झाल्यानंतर आपण काय करावं आणि एवढा स्पेस असतो, मध्ये गॅप असतो, तर त्या वेळामध्ये आपण वेळ फुकट न घालवता त्या वेळामध्ये आपण दहावीनंतर करिअरच्या वाटा कोणत्या आहेत त्याचं मार्गदर्शन घ्यायचं. त्याचप्रमाणे आपली आवड कोणत्या क्षेत्रात आहे ती बघायची आणि ती कशी बघायची, तर त्याच्यासाठी सरांनी सांगितलं की आपल्याला कोणता विषय सोपा जातोय, कोणता अवघड जातोय, कोणत्या विषयामध्ये न अभ्यास करता मार्क्स मिळतात ते आणि कोणता अभ्यास करून मार्क्स मिळतात ते, अशा प्रकारे आपण विषय आपण आपली आवड ठरवू शकतो असं सांगितलं सरांनी. त्यानंतर करिअरचे क्षेत्र सांगितले, त्या त्या क्षेत्रातल्या फील्ड सांगितल्या. अशा प्रकारे सरांनी खूप छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी सरांना खूप खूप thanks बोलते.
सरांचं नाव काय?
Kachare sir.
Yes, very nice, thank you, धन्यवाद. मध्ये काय माहिती मिळाली?
म्हणजे आम्हाला अख्खेच कॉन्सेप्ट तुम्ही हे केलं, क्लिअर झालं तुमच्या व्याख्यानातून.
ठीक, धन्यवाद.
मी मयूर
मोठा आहे.
मी मयुरेश उमेश गायकवाड, श्रीमती विठ्ठलराव दुराफे विद्यालय या शाळेत शिकत असून मला आज आमच्या शाळेत CR सरांचे व्याख्यान झाले. त्यात आमच्या भविष्यात म्हणजे दहावीच्या एक्झामच्या शंका कॉन्सेप्ट क्लिअर झाल्या आणि ज्या म्हणजे भविष्यात जे आम्हाला हे घ्यायचे, ज्या क्षेत्रात निवड करायची त्या क्षेत्रातलं आम्हाला सरांनी मार्गदर्शन केलं, त्याचं धन्यवाद.
मला वाटत होतं की म्हणजे सरांनी सांगितलं की पेपर झाल्यावर त्याच पेपराचा पुन्हा विचार न करता जो पेपर तुम्हाला द्यायचा आहे त्याचा थोडा अभ्यास करा असं सांगितलं. ही कन्सेप्ट क्लिअर झाली माझी.
धन्यवाद.
माझे नाव नमस्कार, माझे नाव रोहन अनिरुद्ध भोसले.
हमाई.
मी लक्ष्मीबाई विठ्ठलराव दुराफेत शिकत असून इयत्ता 10वी ब मध्ये शिकतो. आज सरांनी उत्कृष्ट मार्गदर्शन केले. त्या मार्गदर्शनातून मला जो काही विषय निवडायचा आहे त्याबद्दल थोडं मार्गदर्शन भेटलं, त्याबद्दल सरांचे धन्यवाद.
स्टार्ट.
नमस्कार, माझं नाव श्रुती श्रीकिशन चव्हाण. मी श्रीमती लक्ष्मीबाई विठ्ठल दुराफे विद्यालय शाळेत शिकते. आज सरांनी आम्हाला करिअरबद्दल खूप छान प्रकारे मार्गदर्शन केलं. आम्ही आमच्या करिअरमध्ये कोणता विषय निवडावा किंवा आम्हाला कशात इंटरेस्ट आहे हे कसं ओळखावं हे सांगितलं. त्याबद्दल सरांचं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.